गृहमंत्र्यांनी आदेश दिलेत की अंतरवालीतला मंडप काढून फेका तिथलं व्यासपीठ काढून फेका छत्रपतींचा पुतळा आहे ते काढा सगळं फेका तिथलं तर रोज म्हणजे कालही झालं रात्री पण झालं की त्या मंडपसाठी ती दडपशाही सुरू आहे ते मंडप मराठ्यांच्या अस्मितेचा ते अंतरवालीचा मंडप नाही त्यामुळे गावकऱ्यांनी घाबरण्याची गरज नाही ते मराठ्यांची अस्मित आहे त्याच मंडपनं मराठा केलेला आहे त्याच मंडपनं मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळून दिलेलं आहे आपली जी मागणी ते, ते तोच मंडप पूर्ण करणार सरकारला विशेष करून गृहमंत्र्यांना सांगणे असले चाळे तुम्ही बंद करा पुढं मंडप काढून फेकल काय तिथं काय खुणं पडलेलं नाहीये तिथं काय दहशतवादीचे केंद्र नाहीये तिथं संचारबंदी लावायला तिथं काय कापाकापी झालेली नाहीये तिथं शांततेत उपोषण साखळी उपोषण आहे सध्या आता तुम्ही गावावर चाललेली दडपशाही त्या गावकऱ्यांची बंद करा लवकर आणि मराठा समाजाने काही चलमेचल व्हायचं हो नाही शांत चित्तानं बघा किती दिवस यांची मजा करता येते